नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की मासिक पाळी दरम्यान जे ओटी पोटामध्ये दुखतं त्यासाठी आपल्याला घरी बसल्या काय उपाय करता येईल जेणेकरून हा त्रास तुमचा कमी होईल. तर बरेच वेळा पिरियड्सच्या दरम्यान बरेच मुलींना मूड स्विंग्स होतात, ओटी पोटामध्ये दुखतं, मळमळ होतं, डोकेदुखी होतं आणि या सर्व याच्यामध्येच जी सामान्य समस्या आहे ती आहे पिरियड्सच्या दरम्यान ओटीपोट दुखणे, कंबर दुखणे किंवा पोटामध्ये क्रॅम्प्स येणे, ज्याला आपण पिरियड क्रॅम्प्स पण म्हणतो आणि डिस्मेनोरिया पण म्हणतो. तर ह्या ज्या काही समस्या होतात या का होतात यावरती पण मी व्हिडिओ बनवला आहे, जो तुम्हाला चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की याला आपल्याला कसं बरं करता येईल. तर बरेच महिलांना जेव्हा हा त्रास होतो तर ह्या वेदना इतक्या जास्त तीव्र असतात की ते दैनंदिन कामं करू शकत नाही, एका ठिकाणाहून सुद्धा उठू शकत नाही किंवा काही मुली बेडमध्ये इतक्या इकडच्या तिकडे टॉस करत असतात की त्यांना काय करावं काही कळतच नाही. आणि हे सर्व होत असताना ते कामावर जाणं पण टाळतात आणि काही काही शाळकरी मुली शाळेत जायचं पण टाळतात. तर इतक्या जास्त जर वेदना होत असतील तर नो डाऊट तुम्हाला तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञांना दाखवायला पाहिजे आणि त्यासाठी काही मेडिसिन्स असतात ते तुम्हाला सुरू करायला पाहिजे. जे उपाय मी तुम्हाला सांगत आहे ते तुम्ही उपाय नक्कीच सुरू ठेवा, पण जेव्हा तुम्हाला हा त्रास खूप जास्त होत असेल तर तुम्हाला औषधं घ्यावे लागतील आणि काही महिने ही औषधं घेतल्यानंतर आणि हे जे मी उपाय तुम्हाला सांगत आहे जर करत असाल तर तुम्हाला नक्कीच आराम पडेल. पण काही महिलांना जो 2 ते 3 दिवस हा जो त्रास असतो हा फार कमी प्रमाणात असतो आणि जर हा कमी प्रमाणात असेल तर जे काही मी आज तुम्हाला सांगणार आहे हे जर तुम्ही फॉलो करत असाल तर नो डाऊट तुमचा हा त्रास खूप प्रमाणामध्ये कमी होऊन जाईल. तर सर्वात अगोदर जी गोष्ट तुम्हाला फॉलो करायची आहे ती म्हणजे योग्य तो पोषक आहार घेणे. बऱ्याच मुली पिरियड्सच्या वेळेला त्यांना खूप जास्त लालसा होते, काहीतरी वेगळं खावंसं वाटतं आणि त्या ह्याच्यामध्ये ते काहीतरी चॉकलेट्स, बिस्किट, वेफर्स किंवा तेलकट तिखट खाणं प्रेफर करतात. तर ही सर्वात आधी गोष्ट लक्षात ठेवा की ह्या सर्व गोष्टी तुमच्या बॉडीमध्ये ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढवतील आणि तुमचं पोट दुखणं वाढवतील. ह्या गोष्टी तुमच्या जिभेला खूप आवडतील पण तुमच्या पोटासाठी, तुमच्या शरीरासाठी ह्या बिलकुल फायद्याच्या नाही आहेत. त्यामुळे पिरियड्सच्या वेळेला किंवा इतर वेळेला पण तुम्हाला नट्स म्हणजे बादाम आहे, किशमिश, काजू, अक्रोड ह्या सगळ्या गोष्टी खाऊ शकता. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप जास्त भरलेले असतात, खूप जास्त प्रमाणात असतात आणि त्यामुळे जर तुम्ही हे नियमितप्रमाणे खात असाल तर याचा तुम्हाला फायदाच होईल. त्यानंतर तुम्हाला हिरव्या पालेभाज्या आणि सीझनल फ्रुट्स तुमच्या आहारामध्ये वाढवायचे आहेत, जेणेकरून अँटीऑक्सिडंट्स तुम्हाला मिळतील आणि हा त्रास तुमचा कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर तुम्हाला मसाज केल्यानंतर पण मासिक पाळीच्या दरम्यान ओटी पोट दुखत असताना आराम पडू शकतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की पिरियड्स क्रॅम्प्सचे मुख्य कारण म्हणजे तुमच्या मज्जातंतू आणि स्नायूंवरती ताण येतो.
तर या ताणाला कमी करण्यासाठी मसाज हा एक अतिशय उत्तम उपाय तुमच्यासाठी ठरू शकतो. तर तुम्हाला मसाज कुठल्या तेलाने करायला पाहिजे, कुठलंही तेल तुम्ही वापरू शकता. घरी असलेलं खोबरेल तेल, तिळाचं तेल किंवा बदाम तेल पण तुम्ही वापरू शकता. शक्यतो उन्हाळ्यामध्ये खोबरेल तेल वापरलेलं चांगलं आणि हिवाळ्यामध्ये तिळाचं तेल किंवा बदाम तेल वापरलं तर फायदाच होईल. त्यानंतर तुम्हाला मसाज कशी करायची आहे, तुम्हाला ह्या 4 बोटाच्या साहाय्याने जिथे जास्त पोट दुखत आहे म्हणजे खालच्या ओटी बोटामध्ये किंवा वरच्या बोटामध्ये जिथे पण पोट दुखत आहे तिथे तुम्हाला ह्या 4 बोटाच्या साहाय्याने एकाच दिशेने पोटावरती मसाज करायचा आहे 4 ते 5 मिनिटं. असे केल्याने त्या भागामध्ये तुमचा रक्तप्रवाह वाढेल, ब्लड सप्लाय वाढेल, तुमच्या स्नायूंवरचा ताण कमी होईल आणि हळूहळू तुमच्या वेदना कमी होतील. नंतर तुम्हाला अशी मुठ्ठी करून जर कमरेमध्ये तुम्हाला खूप जास्त वेदना होत असतील तर दोन्ही साईडला तुम्ही या मुठ्ठीच्या साहाय्याने कमरेला दाबू शकता. हलकं हलकंसं तुम्हाला दाबायचं आहे, यानी पण स्नायूंवरचा ताण कमी होऊन तुमचं ते दुखणं कमी होईल. त्यानंतर तुम्ही हीट थेरपीचा वापर करू शकता, म्हणजे गरम पाण्याची बाटली किंवा हीटिंग पॅड तुमच्या ओटी पोटावरती ठेवून त्याला हळूहळू शेकू शकता. याने काय होईल तर याने तुमचा जो ब्लड सप्लाय आहे पेल्विक एरियामध्ये, पेल्विक रिजनमध्ये म्हणजे ओटी पोटामध्ये वाढेल, तुमच्या गर्भाशयाच्या स्नायूंना हळूहळू त्यामुळे आराम पडेल आणि हळूहळू तुमच्या वेदना पण कमी होतील. तुम्ही अशा वेळेला थोडं थोडं गरम पाणी पण पिऊ शकता आणि गरम पाण्याने आंघोळ पण करू शकता. त्यानंतर पिरियड क्रॅम्प्सच्या वेळेला जर तुम्ही हर्बल टी पित असाल तर याने पण तुम्हाला नक्कीच आराम पडेल. असं हर्बल टी ज्यामध्ये कॅमोमाईल किंवा पेपरमिंट नावाचे हर्ब्स आहेत, या दोन्ही हर्ब्समध्ये एनाल्जेसिक कॉम्पोनंट आहेत. एनाल्जेसिक म्हणजे वेदना कमी करणारे द्रव आहेत जे तुम्हाला पिरियड्सच्या दरम्यान ओटीपोट दुखत आहे ते खूप प्रमाणात कमी करतील. तर नो डाऊट तुम्हाला हर्बल टी घ्यायला पाहिजे. तर दुसरा प्रश्न येतो, काय चहा कॉफी नाही घेऊ शकत का? जर तुम्हाला चहा कॉफी आवडत असेल तर इतर वेळी तुम्ही प्या, पण पिरियड्सच्या वेळेला तुम्ही जर ते कमी प्रमाणात पित असाल तर ते योग्य राहील. कारण चहा किंवा कॉफी जर तुम्ही नॉर्मल चहा कॉफी करून जर पित असाल तर त्यामध्ये जे कॅफीन आहे, टीमध्ये पण आणि कॉफीमध्ये पण जे कॅफीन आहे ते तुम्हाला तुमच्या बॉडीला डिहायड्रेट करू शकतं किंवा तुम्हाला हायपर पण म्हणजे मूड स्विंग्स पण जास्त करू शकतं. तर अशा वेळेला नॉर्मल चहा कॉफी घेणं टाळायला पाहिजे आणि हर्बल टी तुम्ही 3 ते 4 तासांनी थोडा थोडा घेऊ शकता. त्यानंतर मेथी दाणा, राईट. तर ह्या मेथीचा उपयोग तुम्ही पिरियड्सच्या दरम्यान पण करू शकता. सगळ्यांना माहिती आहे मेथी दाणा खूप गुणकारी आहे तुमच्या पोटासाठी, तुमच्या स्किनसाठी, तुमच्या केसांसाठी, तुमच्या किडनी लिव्हरसाठी. तर सर्व प्रकारे मेथी दाणा खूप जास्त उपयोगाचा आहे आणि त्याच प्रकारे पिरियड्स क्रॅम्पमध्ये पण हा खूप जास्त फायद्याचा तुम्हाला ठरू शकतो. यामध्ये जे डायजेनिन आहे, आयसोफ्लेव्होन्स आहे, हे तुमच्या पाळीमध्ये ॲनाल्जेसिक इफेक्ट दाखवतील, म्हणजे तेच पेन कमी करणारा इफेक्ट दाखवेल आणि त्यामुळे तुमच्या वेदना कमी होतील. तर याला कसं सेवन करायला पाहिजे, एक तर तुम्ही 1 ग्लास पाण्यामध्ये रात्री अर्धा चम्मच मेथी दाणा टाकून 12 तास त्याला भिजवून ठेवू शकता आणि सकाळी उठून त्याला गाळून फक्त ते पाणी तुम्ही पिऊ शकता. हे तुम्ही डेली बेसिसवर करू शकता जर तुम्हाला पिरियडच्या दरम्यान खूप जास्त वेदना होत असतील तर. किंवा पिरियड्सच्या वेळेला तुम्ही काय करू शकता, तुम्ही एका पातेल्यामध्ये 4 कप पाणी घेऊन 1 चम्मच मेथी दाणा त्याच्यामध्ये झाकण ठेवून उकळू आणू शकता आणि नंतर त्याला गाळून ते पाणी थोडं थोडं एका बाटलीमध्ये भरून ते पाणी दिवसभर तुम्ही थोडं थोडं पिऊ शकता. याने पण तुम्हाला खूप प्रमाणामध्ये आराम पडू शकतो. त्यानंतर मासिक पाळीच्या वेळेला मासिक पाळीच्या वेदना कमी करण्यासाठी तुम्हाला हलका फुलकासा व्यायाम करायला पाहिजे, तो खूप जास्त प्रभावी ठरू शकतो. तर आपल्या समाजामध्ये ही चुकीची धारणा आहे, हे मिथ आहे की पिरियड्सच्या वेळेला बिलकुल व्यायाम करता येत नाही किंवा माहीत पण आहे व्यायाम करता येतो, तर बरेच महिला हे करणं टाळतात. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही हलका फुलकासा व्यायाम नक्कीच पिरियड्सच्या वेळेला करू शकता, जसं की ब्रिस्क वॉक तुम्ही घेऊ शकता आणि त्यानंतर योगासनं, प्राणायाम, ब्रीदिंग एक्सरसाइजेस ह्या सर्व क्रिया तुम्ही कमी प्रमाणात नक्कीच करू शकता, जेणेकरून तुमच्या पेल्विक रिजनचा ब्लड सप्लाय वाढेल, तुमच्या स्नायूंना आराम पडेल आणि हळूहळू ह्या वेदना कमी होतील. सो आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मी उपाय तुम्हाला सांगितले आहेत हे करून सुद्धा जर तुम्हाला ओटीपोटामध्ये दुखणे कमी होत नसेल किंवा काही परिणाम होत नसेल तर नो डाऊट तुम्हाला तुमच्या स्त्रीरोग तज्ज्ञांना दाखवायला पाहिजे आणि पुढील उपचार करायला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास याला लाईक, शेअर आणि चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.